समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मनुष्याच्या जीवनात आई वडील हेच मोठे विद्यापीठ आहे, असे मत मणकर्णवाडी येथील युवा कीर्तनकार अरुण महाराज यादव यांनी व्यक्त केलं. नढवळ येथील आदर्श माता चारुशीला श्रीरंग माने यांचा प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कीर्तनात ते बोलत होते. हरिभक्त पारायण अरुण महाराज म्हणाले, कोणत्याही प्रसंगाला कसे सामोरे जायचे याचे शिक्षण लहानपणापासून मुलांना आई वडीलच देत असतात. आईची माया संतासारखी असते. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अभयदादा जगताप, राष्ट्रीय काँग्रेसचे मोहनराव देशमुख, भाजपा नेते माजी सरपंच रामभाऊ देवकर पाटील, रासपचे माजी जिल्हाध्यक्ष मामूशेठ विरकर, माजी पंचायत समिती सदस्य अर्जुनराव वलेकर, धर्माजी मांडवे, भरत जाधव, माळशिरसचे माजी उपसभापती किशोर सूळ, प्रकाश तात्या घारगे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, दत्तूकाका घारगे, सूर्यभान जाधव, प्रदीप शेटे, वैजनाथ देवकाते, दुय्यम निबंधक धनाजी खाडे, डॉक्टर प्रशांत गोडसे, डॉक्टर महेश माने, डॉक्टर संदेश गलांडे, सुधीर भाऊ खाडे, शशिकांत पाटोळे, MD Dadas, Tanaji Waydande, Anandrao Devkar आदींसह शेकडो मान्यवर आणि महिला ग्रामस्थ उपस्थित होते. माजी सरपंच डॉक्टर वैभव माने, चारुशीला हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विवेकानंद माने यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार प्रदर्शन केले.
9 प्रकारची दानं मागत असताना पहिलं दान ज्यांच्यासाठी मागितलं, ज्या लोकांनी इंद्रायणीमध्ये पाणी पिण्याचा अधिकार ठेवला नाही, ज्या लोकांनी झोळीमध्ये शेण आणि घाण टाकली, ज्या लोकांनी ब्राह्मणांचे संस्कार नाकारल्यानंतर सुद्धा मायबापांच्या देहांत प्रायश्चित्तानंतर सुद्धा ज्यांना जगण्याचा ज्यांचा अधिकार काढून घेतला, ब्राह्मणांचे संस्कार नाकारले गेले, त्याच लोकांसाठी ज्ञानोबारायांनी पहिलं दान मागितलं. दादा उत्तर द्या, सज्जनावरचा हा अन्याय नाही का? सज्जनावरचा अन्याय आहे ना? कारण सज्जनाला आठवण पाठीमागून झाली, सज्जनांची आठवण अगोदर आठवण झाली ती त्यांना त्या खलपुरुषांची ज्यांनी पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही. याचं उत्तर काय? याचं उत्तर दादा मी माझ्या पद्धतीने शोधलं तर मला असं उत्तर सापडलं, ज्ञानोबाराय कोण आहेत? संत आहेत, आणि ते मातृ हृदयाचे संत आहेत. ज्ञानोबाराय पुरुष असून सुद्धा ज्ञानोबाराय साधकांची माया आणि साधकांचा बाप सुद्धा आहे. ज्ञानराज माझी अनाथांची माय, ज्ञानोबाराय आई आहेत. आणि म्हणून मला उत्तर द्या, एका आईला 2 मुलं आहेत, एका मुलाचं सगळं व्यवस्थित आहे, बंगला आहे, गाडी आहे, जमीन आहे, प्रॉपर्टी खूप आहे सगळं, आणि एक मूल अतिशय व्यसनाधीन झालेलं आहे आणि सगळंच्या सगळं कुटुंब त्याचं रस्त्यावरती आहे. सांगा मला, आईला जास्त कोणत्या लेकराची काळजी वाटेल? कोणाच्या पोटी जन्माला यायचं, किती दिवस आयुष्य मिळायचं, आणि कधी या मृत्यू लोकाचा निरोप घ्यायचा हे ज्याच्या त्याच्या कर्मधर्माच्या शुद्धीवरती ठरत असतं. पण मिळालेला देह कसा सार्थकी लावावा हे आम्हाला ठराविक लोक शिकवत असतात. त्याच्यामध्ये आमच्या आईचा पहिला नंबर लागतो. लेकराने विवेकाने जीवन जगावं, संस्काराने भरलेलं जीवन जगावं, म्हणून या मातेने आपले संस्कार जपले. सामान्य कुटुंबामध्ये जन्माला येऊन सुद्धा संस्कार जपले, जपलेले संस्कार आईने वाढवले, वृद्धिंगत केले. वाढलेले संस्कार या पुढच्या पिढीकडे संक्रमित केले आणि आनंदाने आईने या जगाचा निरोप घेतला. आज एवढं सगळं मोठं आहे. आमचे एका सरांचा, आमच्या विवेकानंद सरांचा एवढा मोठा हॉस्पिटल आहे वडूजला. म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं एक विशेष योगदान आहे, गावच्या बाबतीमध्ये त्यांचं विशेष योगदान आहे. हे सगळंच्या सगळे संस्कार आले कुठून? तर हे संस्कार आईने यांच्याकडे संक्रमित केलेले आहे. आणि म्हणून हे संस्कार जगाच्या पाठीवरती कोणत्याही विद्यापीठामध्ये विकत घेता येत नाही. जे संस्कार फक्त आई आणि वडीलच आपल्याला देऊ शकतात. जेवढी जेवढी म्हणून माणसं आज मोठी बघायला मिळतात, त्या मोठ्या लोकांच्या पाठीमागे त्यांच्या आईचे संस्कार आहेत हे आपल्याला विसरून चालणार नाही. आईचे संस्कार आहेत. उज्जैन नगरीमध्ये
प्रतिनिधी रविराज महामुनी, सचिन गुरव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.